बघा, साखरेच्या भावात पहिल्या वर्षी 20% वाढ, दुसऱ्या वर्षी 15% वाढ झाली, तेव्हा 1 किलो साखरेचा भाव 20.70 रुपये एवढा झाला, तर साखरेचा मूळ भाव किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, साखरेचा मूळ भाव उदाहरणार्थ एक्स एवढा गृहीत धरायचा. मांडणी करायची कशी? साखरेचा हा मूळ भाव पहिल्या वर्षी झालेली वाढ 20% मांडत असताना 120 छेदस्थानी 100 ही पहिल्या वर्षीची वाढ 20%. 20% वाढ म्हणजे 100वर 20 वाढ, अंशस्थानी 120 छेदस्थानी 100. साखरेचा भाव दुसऱ्या वर्षी 15% वाढला म्हणजे अंशस्थानी 115 छेदस्थानी 100 ही 15% वाढ. या दोन वर्षातील दोन भाववाढीमुळं 1 किलो साखरेचा भाव 20.70 रुपये एवढा झाला. प्रश्न विचारला, साखरेचा मूळ भाव किती? इथं लेकरांनो शून्यासाठी शून्य घालवा. आता 5 गुणिला 20 100, 5 गुणिला 23 115. लक्ष द्या, एक्स गुणिला 12 छेद 10 गुणिला 23 छेद 20. लक्ष द्या, जसं की 4 3 12, 4 25, समोर हे 20.70. आता एक्स 3 यांचा गुणाकार 3 एक्स छेदस्थानी 10 गुणिला 23 छेदस्थानी 5 बराबर 20.70.
अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा, छेदाछेदाचा. तेवीस त्रि 69 एक्स छेदस्थानी 10 5 50, 20.70. आता 69 एक्स एकटे करा. 20.70 कडे जाताना हे 50 गुणिला स्वरूपात. 69 एक्स बराबर हा गुणाकार 1035. गणिताला इकडं वळत करू. 69 एक्स बराबर 1035. आता लेकरांनो, एक्सला एकटं करा. आता या एक्सला एकटं करा. 1035 कडे जाताना 69 भागीला आणि हा भाग जातो 15. साखरेचा मूळ भाव यक्स आम्ही गृहीत धरला. यक्सची किंमत 15 आली, म्हणजे साखरेचा मूळ भाव किती हो सर? 15 रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. लोकसंख्येतील वाढ घट किंवा वाढ घट ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी, विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.